नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये होता संसार, लग्नाच्या तगाद्याने चिडून जाऊन त्याने केले अनिशाला ठार. ही घटना डहाणू पोलीस स्टेशन अंतर्गत घडली असून रवींद्र रेड्डी वय वर्ष 26 व अनिशा वय वर्ष 22 ही तरुणी रवींद्रचा हात धरून डहाणू येथे लोणीपाडा पाण्याच्या टाकीजवळ पिंटू गुप्ता यांच्या चाळीत भाड्याने खोली घेऊन तेथे ते दोघे पती पत्नीसारखे राहू लागले होते. दोघेही तरुण होते. तारुण्याच्या जोशात त्यांच्या रात्री रंगत होत्या. तो दिवसभर राबत होता तर रात्री तिच्या जवानीचा उपभोग घेत होता. तीही त्याला काही कमी पडू देत नव्हती, कारण तिने त्याला आपला पती मानले होते. पण प्रत्यक्षात मात्र ते दोघेही पती पत्नी नव्हते. ते दोघेही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते याची त्या दोघांनाही जाणीव होती. ते लोकांसमोर नवरा बायको असल्याचे सांगत असले तरी प्रत्यक्षात त्यांचे लग्न झाले नव्हते. मात्र तो तिच्यावर पतीसारखा हक्क सांगत होता. तिची इच्छा असो वा नसो तो तिला भोगत होता. तो आपला नवरा आहे अशी मनाची समजूत घालत ती त्याच्याशी संभोग करत होती. पण तो काही मात्र लग्नाचे नाव काढत नव्हता. ते मात्र तिला खटकत होते. आता आपण एकत्र राहतो, पती पत्नीप्रमाणे संसार करतो, तर लग्न करू असे ती त्याला म्हणत असे. पण तो मात्र लग्नाचा विषय काढला की तो टाळत असे. नंतर बघू असे म्हणत तो हात झटकत होता. काही दिवस तिने लक्ष दिले नाही. नंतर मात्र तिला शंका येऊ लागली. त्याला आपल्याशी लग्न करायचे नसेल की काय असा विचार तिच्या मनात येऊ लागला. तसा तिने त्याच्या मागे लग्नाचा तगादाच लावला होता. ती रोजच त्याच्या मागे माझ्याशी लग्न कर असा तगादा लावत होती. त्यामुळे रवींद्र हा वैतागला होता. आता त्या दोघांमध्ये किरकोळ कारणातूनही वाद होऊ लागले होते. तिने ही आता त्याला टाळण्यास सुरुवात केली होती. त्यामुळे तो तिच्यावर जास्त चिडला होता. आधी लग्न करू मग मी तुझीच बायको आहे अशी ती त्याला म्हणत होती. रवींद्रला वाटले आपण तिच्याशी लग्न केले तर ती आयुष्यभर आपल्या गळ्यात पडणार या विचाराने तोही अस्वस्थ झाला होता.
तिच्यापासून सुटका कशी करून घ्यावी हे एक कोडे त्याच्यासमोर बनले होते. त्यातूनच मार्ग काढण्याचा विचार करताना त्याला एक उपाय सुचला. तो उपाय म्हणजे तिचा आवाज कायमचाच बंद करण्याचा. पण त्याचे काही तसे धाडस होत नव्हते. एका रात्री मात्र त्याचा रागाचा बांध फुटला. तिने त्याला जवळ घेण्यास नकार दिला तसा रागाने त्याने तिचा गळाच आवळला. तिचा श्वास कोंडल्याने ती तडफडू लागली, पण त्याने तिचा काही गळा सोडला नाही. काही वेळेतच तिचा गुदमरून जीव गेला. ती निपचित पडली तसा तो भानावर आला. आपल्या हातून तिचा खून झाला हे लक्षात आल्यावर मात्र त्याने लगबगीने हालचाली सुरू केल्या. या खून प्रकरणातून सुटायचे असेल तर येथून पसार झाले पाहिजे. आपण आपल्या राज्यात पळून जाऊन लपून बसलो तर येथील पोलीस आपल्यापर्यंत पोहोचू शकणार नाहीत. या विचाराने त्याने पुढची पावले उचलली. त्याने खोलीतच तिच्या अंगावर चादर टाकली. आवश्यक होते ते साहित्य घेऊन त्याने दरवाजा ओढून घेऊन तो तिथून पसार झाला. त्यानंतर त्या डहाणू परिसरातील चाळीचा मालक याने डहाणू पोलीस स्टेशनला कळविले की अनिशा नावाची तरुणी व रवींद्र हे दोघे आमच्या चाळीमध्ये भाडेकरू असून अनिशा हिच्या घरातून दुर्गंधी येत आहे, म्हणून मी खात्री केली असता दरवाजा उघडला असता त्या घरातून भयंकर दुर्गंधी येत होती. घरात अनिशा मयत झाल्याचे दिसते म्हणून माहिती देण्यासाठी आलो आहे. सदर घटनेची शहानिशा करण्यासाठी डहाणू पोलीस ठाण्याचे पोलीस पथक पिंटू गुप्ता यांच्या चाळीत पोहोचले. घटनास्थळी 22 वर्षाची तरुणी निश्चित मरून पडलेली होती. तिचा मृतदेह सडण्यास सुरुवात झाली होती. पोलिसांनी घटनास्थळाचा व मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमार्टमसाठी रुग्णालयात पाठवून देण्यात आला. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये सदर तरुणीचा मृत्यू हा गळा दाबल्याने व श्वास कोंडल्याने झाला असे अहवालात स्पष्ट करण्यात आले होते. तिचा मृत्यू हा नैसर्गिक नसून तिचा खून झाल्याचे निश्चित झाले होते. पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे व खबऱ्याच्या मदतीने आरोपीचा शोध सुरू केला असता आरोपी रवींद्र रेड्डी, वय वर्ष 26, राहणार बागदा ठाणा, डायमंड हार्बर दक्षिण 24 परगणा, पश्चिम बंगाल असे असल्याचे तपासामध्ये निष्पन्न झाले. आरोपीच्या शोधात डहाणू पोलीस ठाण्याचे पथक पश्चिम बंगाल येथे रवाना करण्यात आले.
त्या ठिकाणी 7 दिवस राहून भाषेची समस्या असताना अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत व शिताफीने व आपले कौशल्य पणास लावून आरोपीच्या ठावठिकाणाची माहिती काढून त्यास पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता त्याने आपण गुन्हा केल्याचे कबूल केले. मीच अनिशाचा गळा दाबून खून केला अशी त्याने पोलिसांना कबुली दिली. पोलिसांनी रवींद्र रेड्डी यांच्याविरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसे दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.